वास्तुदेवताभ्यो नमः.
त्याला सांगा कोणतरी पोरांना म्हणा पाणी आणि थंड आहे ना ते फिरवा, पाणी थंड मध्ये मध्ये कोणी हाल नको ना.
शचीपुरंदर देवताभ्यो नमः. आदित्यादि नवग्रह देवताभ्यो नमः. अविघ्नमस्तु प्रथमेधश्च कपिलो गजकर्णकः लंबोदरश्च विकटगणादेवः धूम्रकेतुर्गणाध्यक्ष भालचंद्रो गजाननः द्वादश विद्यारंभे विहाश्च वृषता संभ्रमे संकटश्च न विघ्नार्था न जायते. शुक्लांबरं देवं शशिर्भुजं प्रसन्नवदन ध्यायशे सर्वमांगल्यमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमस्तुते. सर्वदां सर्वकार्येषु नास्ति तेषां मङ्गलम् येषां हृदयस्थ भगवान् मङ्गलाय तन्महे तदैव लग्नं सुधनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तु देवः विद्याबलं देव बलं तु देवः.
मगास मगास द्यायला पाहिजे त्याला सांगा इथे इकडे सांगा.
सर्वतश्च ब्राह्मणां पारहर्दे विष्णुवदे श्री श्वेतवारकल्पे वैमंशत्री भूलोके भरतवर्ष भरतखंडी जम्बूद्वीपे दिशे दंडके गोदावरी यः दक्षिणत्रे कृष्णवेणां पश्चिमत्रे भीमागंगा उत्तरोत्तरे शालिवानशके एकोण वृत्ती स्फुरती पुण्यफल प्राप्त्यर्थे अस्माकः सहकुटुम्बः सहपरिवारस्य क्षेम स्थित स्थैर्य आयुर आरोग्य ऐश्वर्य अभिवृद्ध्यर्थे तथा च मम गृहे अगरबत्ती वनस्पती रसगंध घाट्येनं सुमनार्थे धूपयाम अग्रयापि दिवावळाचा दीपगृणां प्रत्यागृतार्थे दीपं च दर्शयामि. दीपगृणां प्रत्याग्र दीपं दर्शयामि. धूपदीपं नैवेद्यार्थे शर्करा खंड खाद्य नैवेद्येनं सर्व हातावरती पाणी घ्यायचं, खडी साखरेच्या भोवती समोर पाणी फिरवायचं. ओम प्राणाय स्वाम अपानाय स्वा व्यानाय स्वा उदानाय समानाय स्वा ब्राह्मणे स्वा तीन बळी पाणी हातावर खाली सोडून द्यायचं. हस्तो प्राक्षलम हातावर खाली सोडून द्यायचं. अनन्य पूजन महागणपती देवता प्रियता हातामध्ये अक्षर घेऊन गणपतीची प्रार्थना करायची. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय. ओम भूर्भुवः महागणपती पहिल्यांदा पाणी घाला. पाद्यम वरुणाय नाम तीन वेळा पाणी टाका पहिल्यांदा. ओम भूर्सावर्णाम पाद्यम समर्पयामि. ओम वरसावर्णा अर्घ्यम समर्पयामि. ओम वरसावर्णाम आचमन्यम समर्पयामि. आता एक पळी पाणी एक पळी पंचामृत. ओम भूर्भुवः वरुणाय नमः पयस्नानं समर्पयामि. पयस्नानानंतर समर्पयामि. अक्षर टाकून द्या. आता एक फूल टाकून द्यायचं. माल्यादीन आदित्यादीने मय प्रभा मया रतानि पुष्पाणि पूजाच वेन वृत्तार्थे पुष्पेनं संपूज्ययत युवा स्वा परिगावरवरती ठेवून द्यायचा. ओम पूर्णाद्रवी परापत सुपूर्णपात्रे च निधाय. हातामध्ये अक्षर घ्यायच्या, कलशावरती अक्षर टाकायच्या. तत्वयामीं ब्रह्मणां वंदमानश्च अहिर्भावे मनोजनयुगदा वरुणाय स्वांगाय सपरिवाराय सायुध सशक्तावने विनियोगात वरुण देवता प्रीतार्थे अक्षरा पुण्यं सर्वे हळद कुंकू व्हायचं. हरिद्रादं सर्वे हरिद्रादि संयुक्त कुंकुमेनं कामदायको वस्त्र अलंकारिणं प्रत्याग्र कुंकुमेनं संपूज्य माल्यार्थे कालधव स्थापित उत्सवेदे संसिभ्य मध्यपाने वर्णान्वा वर्णम आवाहयामि स्थापयामि पूजयामि। तदस्तु मित्राणां शकुनेन सुप्रतिष्ठिता प्रतिष्ठितमस्तु। कलशावरती पाच वेळेला अक्षदा टाकून पाचवी वेळेला नमस्कार करायचा आहे. ओम मातृदेवा भव, ओम पितृदेवा भव, ओम ओम अतिथि देवा भव, ओम सर्वेभ्यो देवेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. ईशा सत्या ईशा संतो दीर्घनागा गिरिजा विष्णु पुण्यं प्रमाणेन अस्तु पुण्यम अस्तु पुण्यम अस्तु पुण्यः. महागणेभ्यो नमो नमः. प्रार्थनापूर्वक अक्षतां संपूज्यत. आता ज्या तांब्याच्या भोवती ह्या गोल सुपाऱ्या मांडलेल्या आहेत, या प्रत्येक सुपारीवरती अक्षता टाकायच्या आहेत. ओम भूर्भुवः सूर्याय आतल्या ओम सूर्याय नमः सूर्यामि, ओम राव्य नमः राव्यामि, ओम केतवे नमः केतवे शनिचराय नमः शनिचर आवाहयामि स्थापयामि. ओम नवग्रह पंचायतन देवता प्रीत्यर्थे अक्षता पुण्येन संपूजयेत. पुन्हा हळद कुंकू व्हायचं. हरिद्रादि सर्वालंकार मुख्य देवतां प्रत्यागृतां हरिद्रां हरिद्रादि संयुक्त कुंकुमेनं कामदायको वस्त्रालंकारेण प्रत्यागृतार्थे कुंकुमेन अहं संपूजयेतः. माल्यार्थे ऋतुकाल पुष्पं समर्पयामि. फुलाच्या पाकळ्या वाहून द्यायच्या. माल्यादिनिमादित्यादिनिमय प्रभमयर्तानि पुष्पाणि पूजा च वेनं नृत्यार्थे पुष्पं समर्पयामि. तांडा तांडे प्रहन्ति पुरुषा पुरुषापरि एवं संताने दुर्वांगुर्य च तेनहं ब्रह्मरव ज्योतिषां तावत् पूजयामि. तुस्थिरो भव देवते पर्यवता प्रीत्यर्थे जपे विनियोगः. आता उठून मुलीचे पाय धुवायचे. पिळ्याची साडी अधिक साखरपुड्याची साडी, दोन्ही साड्या एकदमच आणा.
दिले पोरांना, खाली बसले त्या मुलांना.
हा.
इकडे बघ. ओय दीपक, टाइमपास. इकडे बघ, इकडे.
साड्या आणा, साड्या दोन्ही. ओटीचं सामान फक्त ठेवा, दोन्ही साड्या आणा. काही शृंगाराचं साहित्य असेल ते पण आता त्याच्या जोडीला देऊन टाका. फक्त ओटीचं साहित्य आणि जे काही चारशेचं ताट आहे.
आहेत आहेत ते टाकेल मी. ए दीपक, आहेत का?
हो मग मी आल्यालाच बोललो ना.
विश्ववेदाः स्वस्ति नस्तर्क्ष्णि स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. गौरीनारायण नमः. श्रीमद् महापुरुषस्य विष्णुज्ञां पर्वतस्य आरोग्य ऐश्वर्य अभिवृद्ध्यर्थे तथा च मम गृहे वाङ्निश्चय कर्माङ्गत्वेन गन्धाग्रपुष्पे विनियोगः प्रार्थना पूर्वकेनं कामदायको वस्त्रालंकारिणं वृत्त्याग्रे कुंकुमेन.
इथं खुर्च्या भरपूर आहेत.
दोघांनी एकमेकांना मंडळींना
माईक सोयरे झाले म्हणून सांगा दादा. सम खाली आहे माईक खाली घ्या, माईक खाली घ्या.
राम राम मंडळी, घोडे आणि लकडे व्याही झाले.
देवता दैवे आसन छंदे विनियोगः. पाय खाली. पद्मनाभाय दामोदर संकर्षण वासुदेव अनिरुद्धाय माधव उपेंद्राय हरे महा श्रीकृष्णाय महा श्रीकृष्ण प्रणवस्य परब्रह्म परमात्मा देवता दैवे गायत्री छंद प्राणायामे विनियोगः. ओम भू ओम भा ओम सः महा ओम ज्ञानं सत्यमं तत्सत् भर्गो देवस्य धीमहि ओम धियो यो न प्रचोदयात्. ज्योति विनियोगः.
कॅमेरा मस्त आहे तुमचा. घ्या, हा घ्या, बस मारा.
सर हात जोडून फक्त बाबा सगळ्यांना. आद्य पूर्व चरितो गुण धरून ठेव बाबा. आद्य पूर्व चरितो गुण धरून ठेव धरून ठेव. आद्य पूर्व आद्य पूर्व चरितो गुण विशिष्ट शुभ पुण्यातिथो म्हणायचे मम आत्मनः श्रुती स्मृती पुण्यफल प्राप्त्यर्थे आत्मकः सहम अंग भूत कर्माण गणपती पूजन विनियोगा. पाणी खाली सोडून द्यायचं, हातामध्ये अक्षता घ्यायच्या, गणपतीचं ध्यान करायचं. ओम महागणपती ध्याय ध्यानार्थी आव्हानार्थी अक्षर गणपतीच्या मूर्तीवर अक्षर टाकायची, ती मूर्ती उचलायची आणि तामणात घ्यायची. ओम हातामध्ये अक्षर घेऊन जिथे गणपतीची मूर्ती उचलली तिथे अक्षर टाकायच्या. आसनार्थे अक्षतां समर्पयामी. पाच पळी पाणी मूर्तीवर टाकायचं.
ओम महागणपती पाद्यं समर्पयामि. ओम वर्ष महागणार्घ्यं समर्पयामि. ओम वर्ष महागण आचमन्यं समर्पयामि. हस्तार्घ्यान्तरेण शुद्धोदक स्नानं सर्वे. पुन्हा पाच एक पळी पंचामृत एक पळी पाणी घालायचं. पहिल्यांदा पंचामृत टाकायचं, नंतर पाणी घालायचं. ओम महागणपती पयस्नान पयस्नानानंतर शुद्धोदक स्नान समर्पयामि. पाच वेळा करायचं. ओम वर्ष महागणपते महादधि स्नानं सर्वे दधि स्नानानंतर शुद्धोदक स्नान समर्पयामि. ओम वर्ष महागणपते महा घृतस्नान सर्वे घृतस्नानानंतर शुद्धोदक स्नान सर्वे मधुस्नान सर्वे मधुस्नानांतरेण शुद्धोदक स्नानीयं समर्पयामि.
इथं पेट्या असतील ना?
हळद कुंकू व्हायचं. हरिद्रादि सर्वसौभाग्यद्रव्याणि प्रत्यागृहीतं हरिद्रां हरिद्रादि सही कुङ्कुमेनं कामदायको वस्त्र अलंकार कुङ्कुमेनं संपूज्यत माल्यार्थे ऋतुकालोद्भव पुष्पाणिं संपूज्य. एक फूल वाहून द्यायचं, दोन पळी पाणी नैवेद्यां समर्पयामि. ओम प्राणाय समपाने समर्पयामि उद ब्राह्मणेय स्वाहा.
पे, पे आपल्या पेढे आणले तरी इथे
हे फूल उचलाचं वाहिलेलं वास घ्यायचा आणि त्यामधून टाकून द्यायचं खाली. अनन्य गृह उत्तम निर्माल्य विसृज्य एक एक पळी पाणी घालत राहायचं.
ते जेव्हा सांगू तेव्हा वाटतं बरं का.
ओम भद्रं कर्णे शृणुयाम देवा भद्रं पश्यन्ति आयुरारोग्य स्थिरस्ति सर्वं स्वस्ति न इंद्रः वृद्धस्तवं स्वस्ति नो गुरुगां विश्ववेदः स्वस्ति नस्तर्षमे स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. हरि ओम नमस्ते गणपते. तमैव व्रतं तत्मसि तमैव केवलं कर्ता तमैव केवलमार्थासि तमैव सर्वं खलु ब्रह्म त्वं साक्षादात्मा तत्त्वमसि सत्यमसि अवत्वं वक्तारं श्रोतारं दातारम् अवधातारम् अवधातारम् अवानुचा नमो शिशौ पश्चात्तातो पुरस्तात् उत्तरादर्शन सर्वमाम्बे समन्तत्वमाङ्गस्तं निर्मातमानमतं ब्रह्ममय त्वं सच्चिदानन्दादुदिशितं प्रत्यक्षं ब्रह्माशितं ज्ञानमय विज्ञानमयसि सर्वं जगदिदं ततो जायते सर्वं जगदिदं तिष्ठति सर्वं जगदिदं तैलमेष्यति सर्वं जगदिदं प्रत्यते त्वं भूमिरापो नलो नीलो नलो महान्तं चत्वा निर्वाप्रदानिं त्वं गुणत्रयादिया त्वं देहत्रयादिया त्वमात्मका त्वं योगिनां ध्याय ब्रह्मास्तं विष्णुस्तं रुद्रस्तमिन्द्रस्तमाग्निस्तवायुस्तं सूर्यस्तं चंद्रमास्तं ब्रह्म भूर्भुवस्सुः गणादि वर्णवाच्याय वर्णादि तदनन्तरम् अनुस्वार मध्यम प्रभम अनुस्वार शांति रुद्रवर्णेन्द्र संधिजय शागणेश विद्या गणपुरुषे नवचंद्र गायत्री छंदार गणपति होम गणपति मा एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात्.
शूटिंग करताय. पाणी जरा फिरते फिरते ना पाणी जरा. गेलं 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 गेलं.
एकदंतं चतुरस्तं पाशमां कुशलां रथं च वर्तते ब्राह्मणं वशं रक्तं लंबं रक्तवास रक्तगन्धां रक्तपुष्परक्तानकं परं देवं जगगण अवीर्वचञ्चररागृशात्रमेवं ध्यायेशं योगिनामरा नमो व्रातो नमो गणपते नमः प्रमदपते नमस्कास्तलंबोधर एकदंताय संपूज्यत. देवाला धुवून पुसून वरती ठेवून द्यायचं. प्रतिष्ठितमस्तु. मूर्ती कुंकवायचं. हरिद्रादि सर्व अलंकार मुख्य देवतां कृत्या अर्घमद हरिद्रादि सेवनं संपूज्यत. अलंकारार्थी अक्षदां सर एक फुल ठेवून द्यायचं. माल्यादिनी माल्यार्थानि पुष्पाणि पूजा पुष्पं सरे ध्रुवाटकाच्या कांडत कांडे बृहदांकुर्याच्या स्थापित धूपदीपं प्रतिग्रह्यताम.
ताण पण लागतं नाही ना.
त्या गुळ खोबऱ्यावरती पाणी फिरवायचं.
ओम सत्येन वर्तते परिसरि प्राणाय स्वापाने सुव्यानुद ब्राह्मणे स्वा माल्यादिनी मादित्यादिनी मय प्रभो मया रतानि पुष्पाणि पूजाच वेन कृत्याकृतहर्ति पुष्पं समर्पयामि. कलशावरती अक्षर टाकायच्या, पाच वेळेला अक्षर टाकायच्या, पाच वेळेला नमस्कार करता. मातृदेवा भव, ओम पितृदेवा भव, ओम आचार्य देव भव, ओम अतिथि देव भव, ओम सर्वेभ्यः देवेभ्यः ब्राह्मणेभ्यो नमो नमः. एतत् कर्म प्रधान देवताभ्यो नमो नमः. दिव्याला गंधाक्षर लावायचं तिथूनच. भोदीपेनं ब्रह्मर्वज्योतिषं तावत् पूजायामि तुस्थिरव दीपदेवता प्रीत्यर्थे जपे विनियोगः. चला वरपक्षाकडील पाच सुवासनी चला मुलीची ओटी भरण्याकरता.
ती आपल्याच बाईत का?
वरपक्षाकडील पाच सुवासनी ओटीचं साहित्य घेऊन चला. हरिद्रालेपने विनियोगः. पायापासून तर पायापासून चढवायची असते, हळद चढवणं म्हणतात त्याला.
ओके, सुरू झाला.
हस्तालंकार भूषणेनं कांचनस्यहं कंकणे विनियोगः. सर्वभूतानहं तानि उपवीय त्रियमः.
दिव्यामुळं ते स्टेजवरती पंखा फिरवायला जमत नाही ना. हाय स्पीड जास्त नाही.
हॅलो, एक एक फळ काढून घे, फक्त एक नारळ ठेवून द्या स्टेज समोर. एक एक मिनिट, एक मिनिट, फक्त एक मिनिट द्या, अजून एवढा वेळ थांबलात तसं. सत्यायुषा संतो दीर्घनागाग्रे विष्णुपुण्यं प्रमाणेन अस्तु पुण्यहं. एता सत्यायुषा संतो दीर्घनागाग्रे विष्णुपुण्यं प्रमाणेन अस्तु पुण्यहं अस्तु पुण्यहं अस्तु पुण्यहम. ज्या क्षणाची सर्व लोक आतुरतेने वाट पाहत आहेत तो क्षण म्हणजे दोघांना मुद्रिका प्रदान करण्याचा, वधूवरांनी एकमेकाला स्वीकारण्याचा क्षण जवळ आलेला आहे. हो, तर दोघांनी स्टेजवरती यावं.
घे टाकून घे उजवा हात. हस्तालंकार भूषणार्थेन मुद्रिकां प्रतिगृह्यताम. कृपया टाळ्या हात असतील त्यांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करा. हा, कारण काय दोघे नाविन्यानं संसाररूपी नौकेवर विराजमान होत आहेत. उजव्या हातात आहे, उजवाच. हा, पेढा भरवा आणि गोड राहा आयुष्यभर पेढ्यासारखे.
बाबू अक्का,
यथामती यथावकाश इथे कार्यक्रम जवळजवळ संपन्न झालेला आहे.
बाबू अक्का, बाबू अक्का,
संयोजकांनी पुढील व्यवस्था करावी.
बाबू अक्का, अक्का कोम, अरे कोम ना बाबू इकडं.
आजच्या या Kanchan आणि संदीपच्या वांगणीचे सोहळ्यासाठी आपण सर्व संत सज्जन, सगळे सोयरे, विविध क्षेत्रातील मान्यवर या ठिकाणी आपण आलात आणि या पवित्र सोहळ्याचे साक्षीदार झालात.
हे असा ठेव ना असा. हा कर, हा करा सांग ना, हा कर.
लकडे परिवार तसेच गोडे परिवारातर्फे मी धन्यवाद व्यक्त करतो.
काय नाही होत, बोट चालतंय.
सर्वांनी आपल्या जागेवरच आसनस्थ व्हायचे. यानंतर पाहुण्यांना संदीप, तू जरा ओळख करून दे. हा, काय झालं?
तिथूनच तिथूनच कर.
Kanchan नाही, खाली जा ना, ते पावांच्या पाहुण्यांच्या पाया पडणार. सर्व पाहुण्यांना विनंती की आपण भोजन कक्षाकडे जाऊन भोजनाचा सर्वांनी लाभ घ्यावा अशी सर्वांना कळकळीची विनंती.
माहिले
शाकाहारीची व्यवस्था बाजूलाच, स्टेजच्या बाजूला जे घर आहे तिकडेच आहे का? हा, ठीक आहे. शाकाहारी भोजनाची व्यवस्था बाजूच्याच मंडपामध्ये तिकडेच केली आहे.
माहिले ना, तूच ने ना, आपण तू ने ना बाबू सोबत.
पाणी पाहिजे. हो ना. जेवताना पाणी दे.
असंच करतात मस्त.